काय अडचण नाही.
म्हणजे गाडीचा निर्णय काय पण होऊ दे, पण ज्या शेटचं नाव आहे त्याच्यामुळे
काय काय पण हा शेठच्या नावासाठी आणि त्यांचं जी एक मैदानातला काळ होता तो तसाच राहणार आहे अजून सुद्धा. शेटनी पण एका शब्दात नुसता बैल शेटचा आहे म्हणल्यावर एका शब्दात देऊन टाकला, म्हणजे आपण गाडी हाणूया. हो, आता कबाली बरोबर पळालाय, पिस्टन बरोबर पळालाय, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बरोबर पळालाय, म्हणजे जवळजवळ सगळ्या बैलांच्या बरोबर आता चांगला पळतो.
जे आप्पा आहेत, आप्पांचा तुफान आणि हा पैरा जुलून आला आणि चांगली गाडी पळाली. आप्पांविषयी काय बोलाल?
आप्पांचा विषय काय, जेवढं क्षेत्रात या बोलेल तेवढं कमीच आहे, कारण त्यांचं नाव जी आजपर्यंत होतं आणि इथनं बी पुढे राहणारच आहे. त्या दिवशीच दहा तारखेला एक नंबर केला उंबरड्याच्या मैदानाला, आपला एक्का आणि वजीर.
जर मुंबईला पण पळवणार का तुम्ही?
शंभर टक्के जर तसं योगायोग आला तर आम्ही शंभर टक्के पळू.
त्यांनी काय असं आतापर्यंत तुम्हाला दिलं की आयुष्यभर आठवण राहील?
त्यांना आता आणल्यापासून आमचं नावच इतक्या वर नेलंय, तेवढंच आठवण आम्हाला आता भरपूर आहे. जवळ एक महिन्यातून एकदा गोशाळा आहे, त्या गोशाळेला आम्ही दान म्हणून वैरण देतो आणि लहान मुलांना मुकबधीर जी शाळा आहे त्यांची जिथं शाळा असेल त्यांना सुद्धा आम्ही एका महिन्यातनं शेठ आमचे त्यांची व्यवस्था खाण्यापिण्याची सगळं करत असतो.
दादा नमस्कार, सर्वात आधी तुमची ओळख द्या ना.
नमस्कार, माझं नाव आहे मिलिंद यादव कडेपूर.
कडेपूर आणि आताच मगाशी चाळीसव्या गटामध्ये जो एक चांगला असा जोड पळाला पंढरीशेठ फडके यांचा तुफान आणि आपला वजीर, खूप चांगली गाडी पळाली.
हा वजीर वजीर
मला वाटतं काटाकीर लढत झाली जेव्हा आपले लक्ष्मणराव होता.
टाटा हा
आणि काय सांगाल आजचा हा नियोजन कसं काय ठरवून आणला तुम्ही?
आजचं नियोजन आमचे वजीरचे मालक राहुल शेठ फडतरे यांनी केलं होतं आणि नियोजन चांगलं झालं होतं, नाही काय अडचण. मग गाडी आपला दोन्ही खांदी कुठून पब्लिकनं चारी खांदी बैल पळतो, त्यामुळे काय अडचण नाही.
काही अशा लढती सांगा ना याच्या की ते आठवणीत राहिलेल्या आहेत.
आता परवा दिवशीच दहा तारखेला एक नंबर केला उंबरड्याच्या मैदानाला, आपला एक्का आणि वजीर.
म्हणजे आदातचं मैदान होता का ओपनचा?
नाही, दुसऱ्याच दुसऱ्याच मैदान दुसऱ्याच होत
दुसऱ्याचा होता. दुसऱ्याचं मैदान एक अशी म्हणजे अशी लढत किंवा एक असा मैदान जे तुमच्या म्हणजे आठवणीतच राहील कायमचा.
कदमवाडीचं मैदान आहे आमच्या आठवणीतलं, कारण कदमवाडीच्या मैदानात सीमेला अटीतटीची लढत झाली होती. तिथं आपला बैल आणि कबाली दोन्ही गाडीने चांगली गाडी मारून गाडी राहिली होती, तिथे तीन नंबर केला होता. पण
आणि अशी खरेदी काय करून काय वासरू घडवलं का काय सांगाल?
ही आपली खरेदी आहे जालन्याची, औरंगाबाद जालना.
कुठेतरी मला वाटतं आता या सातारा चकडीमध्ये ना जालना, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या बैलांचा कुठेतरी वर्चस्व एक चांगला निर्माण झालेला आहे.
बैल चांगले आहेत, त्यांनी तयार बी बैल चांगली केलेली आहे ती, आणि आपल्याकडे बैल बी आता तयार चांगली झाली आपल्याकडे पण.
आणि विशेष म्हणजे आज तुमचं कौतुक असं होईल, आपला पंढरीशेठ फडके जे आपले जे आप्पा आहेत, आप्पांचा तुफान आणि हा पैरा जुलून आला आणि चांगली गाडी पळाली. आप्पांविषयी काय बोलाल?
आप्पांचा विषय काय, जेवढं क्षेत्रात या बोलेल तेवढं कमीच आहे, कारण त्यांचं नाव जी आजपर्यंत होतं आणि इथनं बी पुढे राहणारच आहे, कारण आता जो बैल बावड्या वरपुडे आहे त्यांचे जी संबंध आहेत आमचे चांगले घरचे संबंध आहेत आणि आमची शेटनी पण एका शब्दात नुसता बैल शेटचा आहे म्हणल्यावर एका शब्दात देऊन टाकला, म्हणजे आपण गाडी हाणूया, काय अडचण नाही.
म्हणजे गाडीचा निर्णय काय पण होऊ दे, पण जे शेठचं नाव आहे त्याच्यामुळे
काय काय पण हा शेटच्या नावासाठी आणि त्यांचं जी एक मैदानातला काळ होता तो तसाच राहणार आहे अजून सुद्धा.
ना. मला वाटतं थोड्या दिवसानंतर त्यांचं प- प्रथम पुण्यस्मरण सुद्धा येतं आणि त्याच्यानंतर त्यांची मुलं आपले गुरुनाथ शेठ फडके, मंगेश शेठ फडके ही मैदानं गाजवण्यासाठी सज्ज होणार आहेत.
हो हो शंभर टक्के
आणि जसं आता यो आजचा जोर इथं पळाला, मग हाच जोर मुंबईला पण पळवणार का तुम्ही?
शंभर टक्के जर तसं योगायोग आला तर आम्ही शंभर टक्के पळू.
अं, जे त्यांच्या मुलांविषयी काय बोलाल? कुठेतरी बघा ना, आज अं, आपण जाऊन वर्ष व्हायला आला, पण अं, मैदानाला भेट देतात, पण त्या मैदानामध्ये ते गाजावाजा करायला राहत नाही कुठेतरी. तेही म्हणजे असं
मग त्यांचा त्यांचा एवढं मोठेपणा आहे ना, तो मोठेपणा आहे कारण त्यांनी आपल्या वडिलांचं नाव राखायचं म्हणूनच तेवढ्या हिमतीनं त्यांनी ते ठेवलेलं आहे आजपर्यंत आणि इथनं पुढच्या काळात ते येतील मैदानामध्ये.
च- आजच्या या मैदानाविषयी, हा जो मैदान झाला अं, वडगावकरांचा अं, आमदार केसरी, कुठेतरी एक मला वाटतं शेतकऱ्याच्या एक चांगला हितासाठी केला होता.
हा.
प्रथम पारितोषिक म्हणजे पाच लाख रुपये आहेत. कुठेतरी बघा ना, आज गरीब अं, गाडा मालकाचा जर बैला इथे येतात तर पाच लाख रुपये बक्षीस ही खूप मोठी आहे. काय बोलाल?
मैदान चांगलं आहे आणि बक्षीस त्यांनी चांगलं ठेवलंय, नियोजन पण चांगलं आहे त्यांचं आणि आतापर्यंत जे मैदान झालं ते चांगलंच झालेलं आहे त्यांचं.
कुठेतरी मी सकाळी आले आले मी व्हिडिओ टाकलेला, पाठी बघितली, मला वाटतं माझ्या माहितीने मी अशी पाठी ना बघितली, इतकी छान पाठी, एक लेवल पाठी आहे.
कारण त्यांनी आता जवळजवळ आठ ते दहा दिवस त्या महिन्यात घेतल्या फाटीवर आणि फाटीवर पाणी वगैरे मारून रोलर मारून त्यांनी फाटी चांगले केले.
आज जी गाडी पळाली, ड्रायव्हर विषयी सांगा ना, कोण ड्रायव्हर बसवलेला?
आमचे ते शंभू ड्रायव्हर म्हणून होते, उगलेवाडीचेच ड्रायव्हर आहेत. गाडी चांगली आणली त्यांनी, काय अडचण नाही. वाघावची.
वाघावचं. आपल्या बैलाविषयी अजून सांगा ना काही माहिती जे
बैलाविषयी आमच्या आता सांगायचं म्हणलं तर आम्ही आणून बैल जेव्हापासून आणलाय तेव्हापासून बैल गुलालाच आहे, कारण आमचा एखादा मैदान फेल जातो नाही तर आमचा बैल कायम गुलालाच आहे आता. आणि सगळ्यात महत्वाचं दोन्ही खांदी पब्लिकनं बैल पळणार आमचा आता ठाम आहे.
कुठेतरी अशी मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळालेल्या काही आठवणी सांगाल का?
हो, आता कबाली बरोबर पळालाय, पिस्टन बरोबर पळालाय, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बरोबर पळालाय, म्हणजे जवळजवळ सगळ्या बैलांच्या बरोबर आता चांगला पळतोय.
म्हणजे आजची जी लढत झाली लक्ष्मणराव सोबत पण तुमचा पायरा झालेला आहे.
हो हो
अं, कुठेतरी आपला हा मु- गाडा मालकांचा जो खेळ आहे महाराष्ट्राचा, हे खूप चांगलं चाललंय.
हम्म
बघा ना, आज लढत असली तरी उद्या पायऱ्यात पण पळतात.
होय होय नाही, ही तर परंपरा राहिलीच पाहिजे कायम, कारण हार जीत हा भाग वेगळा आहे आणि आज कोणाबरोबर पोहतोय उद्या कोणाबरोबर पोहतोय ते बघण्यात अर्थ नाही.
काय बोलाल याविषयी?
जे आज जे मैदानात आहे आपण ते ह्या नंदीमुळे आहे आणि ह्या नंदीचा विषय आपण जेवढं बी करू तेवढं कमी आहे.
अं, त्यांनी काय असं आतापर्यंत तुम्हाला दिलं की आयुष्यभर आठवण राहील?
त्यांना आता आणल्यापासून आमचं नावच अं, इतक्या वर नेलंय, तेवढंच आठवण आम्हाला आता भरपूर आहे ते.
भरपूर झालंय.
भरपूर आहे.
कारण कुठेतरी बघा ना, आपण नंदी घडवतो ना, त्याच्या मागे आपण मेहनत घेतो, पण तो ज्या वेळेला गुलाल होतो ना, तो त्यावेळेला तो आपला आनंद आहे तो गगनात मावेना. काय बोलाल?
हो हो आता कसं झालंय, याच्याविषयी तर आम्हाला ह्यांना भरपूर काय दिले बैलांनी आणि आमचे जे शेट आहेत त्यां स्वतः म्हणजे स्वतः ते सगळं करते या बैलाचं. आणि अं, जवळजवळ एक महिन्यातून एकदा गोशाळा आहे, त्या गोशाळेला आम्ही दान म्हणून वैरण देतो आणि लहान मुलांना जो मुकबधीर जी शाळा आहे त्यांचं जिथं शाळा असेल त्यांना सुद्धा आम्ही एका महिन्यातनं शेट आमचे त्यांची व्यवस्था खाण्यापिण्याची सगळं करत असतात.
अ, ज्या वेळेला तुम्ही घेतला तर पलवलीला का का डायरेक्ट म्हणजे तुम्ही तुमच्याकडे शिकवला?
म्हणजे नाही, आम्ही पळवून घेतलाय.
त्यावेळेला किती वय होता साधारण त्याचा?
साधारण त्यावेळेस अं, दो दुसरा होता, दोन दात होता.
दुसरा होता. आणि आता किती दाती आहे?
आता चार दात आहे.
चार दाती, म्हणजे अजून त्याचं भविष्य आहे कुठेतरी.
भविष्य आहे, भविष्य.
म्हणजे जो तुमचं नाव आहे ना तो आता टिकून आहे ना, आणि याच्या बरोबर टिकून राहील. अजून पुढे काही दावणीला बैल घडवण्याचा विचार?
हो, आहेत आमच्याकडे आता दोन बैल आहेत चांगले आता.
म्हणजे याच्या पाठीपाठी चालणारा दुसरा पण तुमचं दावण तयार झालेली आहे.
आहेत, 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 हो आहेत.
चालेल, आज चांगला असा एक हा मैदान पार पडतोय आणि माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. तुम्ही नक्की गुलालात राहा आणि नंबर सुद्धा करावा.
धन्यवाद.